हाय नमस्कार अ, मित्रांनो, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, आज आपण अ, विघनवाडी अ, रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा, की सिग्नल बसलेत का नाहीत ह्यासाठी बघायला आलो होतो आपण. की इथं सिग्नल चे डबके बसण्यात आलेले आहेत फक्त मित्रांनो, आणि मोटरा काय अजून बसलेले नाहीत. हा हे बघू शकता, असे फक्त अ, डबे हे असे बसण्यात आलेले इथं प्रत्येक रेल्वे स्टेशनवर. अ, बीडच्या बी असेच डबे आहेत बघा मित्रांनो बसलेले, आंबळनेरच्या बी आणि आष्टीच्या बी. आणि अजून काही मोटरा फिटिंग केलेले नाहीत, फक्त असे डबे फक्त बसण्यात आलेले आहेत. आणि इलेक्ट्रॉनिकचं काम फायनल तर झालेलंच आहे इकडे मित्रांनो, तुम्हाला सांगायची गरजच नाही. त्यासाठी आपल्याला आपण आज अ, विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आलेले आहेत बघा मित्रांनो, की सिग्नल बसले किंवा नाही बसले काय त्याचा काही फरक पडत नाही मित्रांनो आत्ताच. आणि इलेक्ट्रॉनिकचं काम अ, राजुरीपर्यंतच्या आसपास गेलं आहे बघा मित्रांनो, की त्यांच्या खूप आता हालचाली वाढल्यात बघा मित्रांनो, की एकदम गतीने काम चालू आहे. की इलेक्ट्रॉनिकचे इंजिन बी अ, दिवसातून चार पाच वेळेस अ, लाईनला फिरतेत अ, विघनवाडी ते अ, बीडपर्यंत. की लाईटीचं काम अ, कसं काय चालू आहे, कसं काय नाही, कुठं कमी जास्त आहे का काय, ते चेकिंग करतंय मशीन सारखं. हे असे डबे बसण्यात आलेले आहेत बघा मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. वायर बिर अजून काही जोडण्यात आलेलं नाही. हे बघा इथं क्रॉसिंग आहे बघा, बघू शकता अजून मोटरा बिटरा अजून बसलेलं नाही का. काम चालू आहे बघा मित्रांनो आतमध्ये. प्लॅटफॉर्म ते एक नंबर आहे बघा पलीकडे मित्रांनो, हे दोन नंबर आणि हे तीन नंबर. रॅक घेऊन गाडी परळीकडे आलेली आहे बघा मित्रांनो. वडवणी रेल्वे स्टेशन पासून रॅक टाकायचं काम चालू झालेलं आहे. अं, ती गाडी तेलगाव पर्यंत येऊ शकते फक्त मित्रांनो. आणि दुसऱ्या ट्रिपला परळीच्या आसपास गाडी येणार आहे मित्रांनो.
रेल्वे स्टेशनवर काम एकदम गतीने चालू झालेलं आहे बघा मित्रांनो. आतमध्ये काम चालू आहे, लाईट फिटिंगचं काम चालू आहे बघा मित्रांनो. की बीड रेल्वे गाडी लवकर चालू होणार आहे, त्याच्यामुळे एकदम गतीने काम चालू झालेलं आहे बघा. की पोल बिल इथं सगळे आणलेले आहेत, हे खड्डे बिड्डे खांदण्यात आलेले आहेत बघा. हे लाईटचे पोल आहेत बघा मित्रांनो. बऱ्याच जणाला बीड रेल्वे गाडी कधी चालू होणार आहे हे माहीत नाही, की फक्त बीडला गाडी कधी येणार आहे कधी येणार आहे असे फक्त हेडेव चालू आहेत फक्त आपले बीड रेल्वेचे चॅनलवर. की कोणीच सांगा ना बीड रेल्वे कधी येणार आहे आणि किती तारखेला येणार आहे, पण कोणीच सांगू शकत नाही आजपर्यंत. आता मित्रांनो मी सांगतो बीड रेल्वे कधी येणार आहे. सतरा सप्टेंबरला मराठवाडा दिन आहे बघा मित्रांनो. त्याच्यानिमित्त बीड रेल्वे चालू करण्यात येणार आहे की असं वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून बी आलेल्या आहेत बघा मित्रांनो. की कोणी बरेच म्हणजे अजितदादांनी सांगितलेलं आहे, मागच्या बीडमध्ये अजितदादा आले का त्यावेळेस, आता ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री इथं म्हणजे त्यांना माहीत असावा सतरा सप्टेंबरला गाडी चालू करू की असं वर्तमानपत्रामध्ये बी छापून बी आलेलं आहे बघा मित्रांनो. की शंभर टक्के सतरा सप्टेंबरला बीड रेल्वे चालू होणार आहे बघा मित्रांनो, शंभर टक्के चालू होणार आहे मित्रांनो. की सिग्नलचा काही विषय नाही बघा मित्रांनो, सिग्नल बसले किंवा नाही चालू केले किंवा फक्त डब डबे बसण्यात आलेले आहेत, फक्त फाउंडेशनवर फिट केलेले आहेत प्रत्येक रेल्वे स्टेशनवर मी पाहिलेत बघा मित्रांनो. आणि आता फक्त नगरहून ते बीड एकच गाडी सुटणार आहे फक्त मित्रांनो, इळातून एकच फेरा असणार आहे. त्याच्यामुळं तिकडून काय एखादी गाडी येणार नाही की इकडं रेल्वे स्टेशनवर क्रॉसिंग होऊन ती गाडी जाऊ तर थांबणार आहे किंवा हे होणार आहे, तसं काही नाही. जेव्हा परळीपर्यंतची पूर्ण लाईन होईल तेव्हा मग सिग्नल यंत्रणा लागतातच मित्रांनो, ते चालत नाही की तिकडून जर गाडी एखादी सुटलेली असली किंवा इकडून सुटलेली गाडी असली मग ते रेल्वे स्टेशनवर थांबवली जाते, ती गाडी गाडी येऊ तर मग ही गाडी सोडीत येतं, असं आहे नियमित बघा मित्रांनो.
की ते जे फक्त आता एकच गाडी असल्यामुळं सिग्नल यंत्रणा चालूमध्ये बी बसण्यात येतात बघा मित्रांनो, तसं काही हे नाही. की चला मित्रांनो, सत सतरा सप्टेंबरला बीड रेल्वे आपल्या बीडमध्ये चालू हो दाखल होणार आहे डेमो गाडी. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू मित्रांनो. इलेक्ट्रॉनिकचं बी काम राजुरीपर्यंत काम चालू आहे, एकदम गतीने चालू आहे बघा मित्रांनो. चार पाच वेळेस इंजिन फिरतेत बघा इलेक्ट्रॉनिकचे, फक्त जातेत येतेत जातेत येतेत, हरणा वाजितेत की लोकांना काय वाटतंय बीड रेल्वे चालू झाली काय. ते हरणा वाजल्यामुळं बरेच जण असे म्हणा लागलेत की मला बी फोन यायला लागलेत की गाडी चालू झाली का बीडपर्यंत. असा गैरसमज व्हायला लागलाय बघा मित्रांनो की ते इंजिन येत फक्त फिरत येतं वेगनवाडीपासून तर बीडपर्यंत सारखे. हे चेकिंग चालू आहे बघा इलेक्ट्रॉ लाईटीची पूर्ण चेकिंग चेकिंग करताय बघा पूर्ण ते की गाडी सतरा सप्टेंबरला चालू होणार आहे म्हणून त्यांची चेकिंग चालू आहे लाईटची पूर्ण. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.